श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज आहे श्रावणी दुसरा सोमवार. तर इथे मी आज आमच्या भैयानी उज्जैनवरून मूर्ती आणली होती बघा. मला बेलाच्या झाडाखाली तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की एकदम छोटीशी मूर्ती होती. तर ह्यावेळेस नवीन मूर्ती आणलेली आहे, तर तीच आज स्थापना करायची आहे. तर सर्वात अगोदर इथे सुपारी स्वरूपची गणपतीला आपण मानतो, तर ते मी करत होते. गणपतीचे प्रथम स्थान गणपतीला, तर गणपतीची इथे पूजा करून घेत होते. शिवलिंग का आणलं, कारण की ते छोटे जे शिवलिंग होतं ना त्यावरती व्यवस्थित पूजाच करता येत नव्हती, तर त्यामुळे मी हे नवीन शिवलिंग आणायला लावलं होतं. तर छान आणलं, त्यासोबत नंदीही आहे, पहिल्या याच्यासोबत नंदी नव्हता. तर आता इथे आणि ती पिंड पण तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. तर पहिली साध्या याने अभिषेक केला, त्यानंतर पाण्याने दोन्ही नंदी आणि महादेवांना दोन्हीलाही, त्यानंतर चंदनाचं जे पाणी आहे चंदनानेही अभिषेक घालायला पाहिजे महादेवाला, चंदन थंड असतं, तर त्यामुळे मी इथे चंदनाने अभिषेक घालत आहे महादेवाच्या पिंडीवरती. आणि जो आपला दिंडोरीवरून आलेली सेवा जी आहे रुद्राभिषेक, तो मी प्रदोष काळामध्ये करते. तर प्रदोष काळामध्ये सेवा करणं खूप चांगलं असतं महादेवाची. तर आणि इथे आता महादेवांसाठी जे काय आपलं चंदनाचं लेपन आहे ते इथे मी केलं सर्वात अगोदर. आणि आता स्वच्छ पाण्याने मस्त महादेवांना अभिषेक घातला. आणि त्रिकुंड म्हणजेच आपल्या बोटाने ब्रह्मा विष्णू महेश हे तिन्ही लावून घ्यायचे महादेवाच्या याला. आपल्याही कपाळी भस्म लावायचं. भस्म लावल्यानंतर पूजा करायची, फूल गंध अक्षदा. आणि प्रत्येक सोमवारी तुम्ही शिवमुठ वाहायला विसरू नका. शिवमुठीचं अगणित महत्त्व आहे. आणि महादेवाला पांढरे फूल खूप प्रिय असतं, म्हणजे महादेवाला पांढरंच वाहते, सगळं पांढरे वस्त्र घालावे असं म्हणतात की एखाद्या नवीन गोष्टीची आपल्याला सुरुवात करायची असली स्थापना वगैरे शिवलिंगाची, तर पांढरे वस्त्र घातले पाहिजे. तर इथे सगळं झालं, स्थापना वगैरे झाली आता. आणि आरती जी होती, पण जास्त काय होतं की ते हवा आहे खूप झाडे, त्यामुळे ना दिवा जास्त वेळ राहतच नाही. तर दिवाही मी म्हणजे छोटासाच त्या याच्याखाली लावला होता. आणि त्यानंतर अर्थात आता महादेवाची पूजा केली म्हणल्यावर बेलाच्या झाडाची पूजा करायलाच पाहिजे. आणि आपलं भाग्य आहे की आमच्या इथे बेलाचं जे आहे झाड आहे आणि बेलाला पानंही आहे भरपूर, थोडी खराब झाली पण आहे. तर त्यानंतर आरती वगैरे केली. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो ह्या बोधवाक्याचं स्मरण केलं. हे एवढं सुंदर बोधवाक्य आहे ना, खूप छान वाटतं, म्हणजे ऐकलं ना एक आत्मिक समाधान भेटतं. तर याचाही जप केला, ओम नमः शिवायचा जप केला. आणि त्यानंतर तुम्ही इथे पूजा बघू शकता किती छान झालेली आहे, खूप सुंदर वाटत होती आणि मला तर खूप आवडली. तुम्हालाही व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.